मंडळी नमस्कार. ViSaMa वाहिनीच्या या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. याआधी आपण दोन कार्यक्रम केले होते. एकामध्ये ViSaMa वाहिनी सुरू करण्याबाबतची भूमिका स्पष्ट केली होती आणि सोन्याचं अर्थव्यवस्थेतलं स्थान या विषयावरती एक कार्यक्रम केला होता. आज आपण विसामाची साप्ताहिकी या सदराचा प्रारंभ करत आहोत. ViSaMa वाहिनी मागची भूमिका आपल्याला माहितीच आहे. विचार करणाऱ्या सामान्य माणसाचं मनोगत, त्याच्या मनात वेगवेगळ्या विषयांबाबत असलेले विचार, त्याच्या काही सूचना असतील तर त्या अशा या वाहिनीद्वारे व्यक्त कराव्यात, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा घडून यावी हा उद्देश आहे. आणि या अनुषंगाने दर आठवड्याला विचार करणाऱ्या सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या एका व्यक्तीला आपण निमंत्रित करणार आहोत आणि त्यांच्याकडून त्यांना वाटत असणाऱ्या एखाद्या विषयाबाबत जाणून घेणार आहोत. आजचे ViSaMa प्रतिनिधी आहेत डॉक्टर धनंजय वझे. त्यांचा थोडक्यात परिचय म्हणजे लहान मुलांचे ते सर्जन आहेत आणि पुण्यातील एका वैद्यकीय महाविद्यालयात त्या विषयातलं अध्यापनही करतात. धनंजयजी, आपलं स्वागत.
नमस्कार सगळ्या श्रोत्यांना माझा नमस्कार.
ViSaMa धनंजयजी, विसामाचे प्रतिनिधी म्हणून तुमच्या मनात कोणते विचार आत्ता आहेत? कुठल्या मुद्द्यावरती तुम्हाला आवर्जून बोलावं असं वाटतंय?
तसे बोलायला अनेक विषय आहेत, पण गेल्या दहा वर्षामध्ये केंद्र सरकारने आणि बाकीच्या राज्य सरकारांनी पायाभूत सुविधांवरती खूप जोर दिलेला आहे.
हा हा
आणि गेल्या महिन्यामध्ये जर आपण विचार केला तर एक त्याला गालबोट थोडंसं लागलेलं दिसतं, कारण एक शृंखलाच निर्माण झाली होती की जिथे वेगवेगळ्या प्रकारे या पायाभूत सुविधांवर काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये दोष किंवा त्याच्यामध्ये काही पडझड वगैरे अशा गोष्टी सारख्या सारख्या कानावर येत होत्या. तर आता या आणि हा योगायोग म्हणावा का काय म्हणावं हे आता तर या घडीला तर मला सांगता येत नाही, पण नक्कीच विचार करण्यासारखे एक गोष्ट याच्यातून मला जाणवली आणि त्या महत्वाच्या गोष्टी अशा झाल्या, बिहारमध्ये दोन तीन पूल पडले आणि ते सुद्धा एका मागोमाग एक दोन तीन पूल पडले.
बरोबर. हम्म. हो, बरोबर.
त्याच्यानंतर दोन एक दोन विमानतळांवरती, एक दिल्लीच्या विमानतळावरती टी वन टर्मिनलला सुद्धा एक कॅनोपी पडली.
हो.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर समजून आता गेल्या काल परवा परवा बातमी आली की आपल्याकडे समृद्धी महामार्गावरती मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत.
होय.
आता याच्यातून असं माझ्या एक लक्षात आलं की राजकीय दृष्टीने जर याचा विचार केला तर अनेक वेळेला लोक माझ्या काळामध्ये झालं, तुझ्या काळामध्ये नाही झालं, या वितंडावादामध्ये पडण्यापेक्षा आपण एक सामान्य माणूस म्हणून त्याचा काय वेगळा विचार करू शकतो, की नक्की इथे जी नक्की याचे नक्की प्रॉब्लेम आहेत कुठे, याच्याबद्दल आपल्याला विचार करणं मला तरी म्हणजे एक त्याच्यावरती विचार करणं गरजेचं वाटतं.
हम्म. बरं. बरं. पण मग या प्रकल्पामध्ये हे जे अशा प्रकारच्या समस्या निर्माण होतात, बांधकाम झाल्या झाल्या काही दिवसातच कधी कधी ते पडतं किंवा पूल वाहून जातात किंवा त्याचा जो कालावधी दिलेला असतो, गॅरंटी पिरियड म्हणतात, तेवढा काळ ते टिकत नाही आणि याचा त्रास सामान्य माणसालाच होतो का? सरकार तर पैसे देऊन मोकळं होतं बऱ्याच वेळा. तर यामध्ये काय कारण याच्या मागची असावीत असं तुम्हाला वाटतं आणि काय त्याच्यामध्ये केलं तर हे टाळता येईल आपल्याला?
मला पहिला आणि आपला जसं वाहिनीचा मूळ उद्देश आहे की विचार करणारा सामान्य माणूस, म्हणजे माझ्या जो काही माझी जी मी एक डॉक्टर असल्यामुळे मी या विषयातला तज्ज्ञ नाही, मी या विषयातला एक सामान्य माणूस.
होय. बरोबर.
तर सामान्य माणसाच्या मनात माझ्या मते असे तरी सुद्धा विचार करणं हे मला प्राप्त आहे, की कारण मी भारताचा नागरिक आहे आणि भारताचा सुजाण नागरिक असल्यामुळे विचार करणं हे माझं कर्तव्य असं मी समजतो.
कर्तव्य. बरोबर. बर.
तर या अनुषंगाने जर विचार आपण जेव्हा करायला लागतो तेव्हा जर आपण दहा वर्षापूर्वीची जर परिस्थिती बघितली म्हणजे दोन हजार चौदाच्या आधी, तर एक परवलीचा शब्द होता की भ्रष्टाचार.
होय.
तर आणि काही झालं की हे भ्रष्टाचारामुळे घडलं असं एक एक कलमी विचार लोकांच्या मनामध्ये यायचा. पण आता प्रश्न असा निर्माण होतो की जर हा एककलमी भ्रष्टाचार पूर्णपणे संपुष्टात आलाय का, तर माझं मत आहे सामान्य माणूस म्हणून नाही, पण तरी सुद्धा काही अंशी किंवा बऱ्याच अंशी तो कमी झाला आहे असं एक रूप आम्हाला आम्हाला दाखवलं दाखवलं जातं किंवा ते आम्हाला मान्य पण आहे.
बर.
फक्त प्रॉब्लेम असा आहे की तरी सुद्धा या गोष्टी वारंवार का घडतात, तर त्याच्यावरती असा विचार मग एक कमी उत्तर नसावं याचं, असा माझा एक त्याच्यातनं मी त्याच्यातनं एक कन्क्लुजन काढलं. तर याच्यातनं मेजर प्रॉब्लेम असा माझ्या लक्षात आलेला आहे किंवा माझ्या विचारांची, माझ्या चिंतनांची असं माझ्या लक्षात आलं की ह्या हे जे मोठे मोठे प्रकल्प जे घडले, म्हणजे बांधले जातात किंवा, तर त्याच्या बेसिकली तीन फेजेस असतात.
बर. हम्म.
त्या म्हणजे एक सर्व्हे स्टेज, दुसरी म्हणजे टेंडरिंग स्टेज आणि तिसरी म्हणजे एक्झिक्युशन स्टेज.
बरोबर.
म्हणजे जर तीन आपण या स्टेजेसमध्ये त्यांना विभाग, आणि नंतरची चौथी फेज आपण धरू शकतो ती म्हणजे मेंटेनन्स फेज. पण जी मेंटेनन्स फेज आहे ती तुम्हाला म्हणजे नागरिकांना प्रकल्प खुला केल्यानंतर ती सुरू होते.
बरोबर.
पण ती सुरुवातीला या माझं मत असं आहे की सर्वे स्टेज पासून काही काही ठिकाणी फॉल्ट निर्माण होतात.
बरोबर.
म्हणजे ज्या वेळेला सरकारी संस्था किंवा एखादा सरकारी इंजिनियर या प्रकारचा सर्वे करतात तर तो सर्वे पूर्णपणे सगळ्या फॅसेट्सना, सगळ्या कंगोऱ्यांना लक्षात घेऊन केलेला असतो का?
बरं. हम्म. बरं.
का काहीतरी एखाद्या ठिकाणी एखादा राजनेता म्हणजे एखादी राजकीय व्यक्ती म्हणते की नाही आमच्या इथे रस्ता झालाच पाहिजे, आता झालाच पाहिजे या विषयावरती उत्तर काढताना मग इंजिनियरवरती एक बोजा येतो किंवा एक ऍडिशनल टेन्शन येतं की मग तो त्यावेळे त्यावेळेला जो सर्वे करतो त्यावेळेला तो सर्वे तितकासा चांगला असतो का, हा मला एक पहिला प्रश्न आहे.
दडपण. बरं. बरं.
आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे आहेतच असं नाही, कारण म्हणजे आणि त्याच्या ही माझी काय पळवाट नाही, पण मी एक सामान्य माणूस असल्यामुळे पण हे प्रश्न पडणं हे माझं मला वाटते गरजेचं आहे.
हो, बरोबर.
तर आता दुसरी महत्वाची फेज येते ती म्हणजे टेंडरिंग फेज. आता टेंडरिंग फेज मध्ये भ्रष्टाचार होतो हे काही म्हणजे हे लोकांनी आता जवळजवळ भारतामध्ये ऍक्सेप्टच केलेलं आहे.
हम्म. हम्म.
ओके, फक्त विषय एवढाच या सगळ्याच्या अनुषंगाने येतो की भ्रष्टाचार म्हणजे फक्त लाच घेणं किंवा लाच देणं एवढंच आहे का?
बरं.
तर सर्वे कुचकामी सर्वे करणं याला भ्रष्टाचार म्हणायचं की नाही म्हणायचं? किंवा एखाद्या मला नेमून दिलेलं कर्तव्य मी जर करत नसेल माझ्या पगारामध्ये तर मी भ्रष्टाचार करतोय का नाही करत?
बरोबर. बरोबर.
मी लाच नाही घेते, अगदी मान्य आहे मला, पण
पैशाच्या स्वरूपात नाही, पण कामात कुचकामीपणा केला या स्वरूपात.
नाही पण पण माझा आचार शेवटी भ्रष्टच झाला.
बरोबर.
म्हणजे हा त्याचा एक त्याचा एक विचार असा माझा येतो. आणि नंतर तर नंतर कार्यान्वयन. आता कार्यान्वयन या स्टेजमध्ये असा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे ज्या लोकांनी मॉनिटरिंग केलं पाहिजे,
हं, हं.
म्हणजे एस्पेशली सरकारी इंजिनियर किंवा एखाद्या कंपनीचे इंजिनियर सुद्धा किंवा आर्किटेक्ट सुद्धा, ओके, तर त्या त्या ती लोक त्या गोष्टीचं तितक्या हिरिरीने किंवा तितक्या तितक्या प्रेमाने, प्रेमाने हा शब्द मी वापरेन इथे, प्रेमाने मॉनिटरिंग करतात का?
बरोबर.
म्हणजे एखादी गोष्ट म्हणजे एखादं कॉन्क्रीट तयार करायचं असेल तर त्याच्यामुळे तितकं सिमेंट पडतंय का नाही पडत हे जर मी रोज जर मी बघितलं नाही आणि मी फक्त माझ्या कार्यालयामध्ये बसून सह्या करत राहिलो तर माझं, आणि आता तुम्ही म्हणाल की डॉक्टर म्हणून तुम्हाला कितपत माहिती आहे, तर मी माझ्या फील्डमधला तुम्हाला अनुभव सांगू शकतो की मी एक सर्जन आहे.
हो.
मी जर मी जर रोज राऊंडला गेलोच नाही आणि जर माझा तर आता कसं होतं आमच्या ह्याच्यामध्ये आमच्या इथे समोर माणूस असतो, त्याच्यामुळे मी राऊंडला आलो की नाही आलो हे तो पेशंट सांगू शकतो तुम्हाला की मी हा माणूस राऊंडला येतो की नाही.
अगदी बरोबर. सांगू बरोबर.
पण हे सिमेंट सिमेंट वाळू, रेती, दगड, धोंडे हे कसं सांगणार तुम्हाला की आर्किटेक्ट आला की नाही आला, स्ट्रक्चरल इंजिनियर आला की नाही आला तो.
रोज पाहणी झाली की नाही. बरोबर.
आणि मग त्याच्यातूनच काही वेळा निकृष्ट, आता तुम्ही म्हणाल याच्यामधनं तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला क्लीन चिट देताय का, तर मी कॉन्ट्रॅक्टरला क्लीन चिट नक्कीच देत नाही.
बरं. हं, हं.
पण जर मी तुम एखाद्या क्ष माणसाला कॉन्ट्रॅक्टर वरती मॉनिटरिंग करण्यासाठी नेमलेला असेल तर त्याच्याकडून नागरिकांना चांगलं काम काढून घेणं याच्यासाठी तो इंजिनियर नेमलेला आणि त्या त्याने ते काम करणं हे त्याचं कर्तव्य आहे असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं. बरोबर. नक्कीच. बरोबर. म्हणजे एक प्रकारे तुमचं म्हण कर्तव्यात कसूर करणे हा देखील भ्रष्टाचार आहेच आणि केवळ पैशाच्या स्वरूपात केला तरच तो भ्रष्टाचार असं नाही.
तर
आणि मग अशी कर्तव्यात कसूर होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. ती होते बऱ्याच वेळा, त्यामुळे मग पुढे त्याचे असे दुष्परिणाम भोगावे लागतात, असं काही प्रमाणात आपल्याला म्हणता येईल. तर मग आता हे होऊ नये म्हणून तुम्हाला काय वाटतं? एक सामान्य माणूस म्हणून तुम्हाला काय वाटतं की काय केल्यामुळे हे टाळता येईल?
आता मी मी डॉक्टर असल्यामुळे माझ्यातला डॉक्टर काढता येणार नाही तुम्हाला, त्याच्यामुळे मी एक डॉक्टरची जर तुम्हाला एक, जरी मी सामान्य असलो या विषयामध्ये तरी माझ्यातला डॉक्टर तुम्हाला काढता येणार नाही.
बर
तर मग एक आमच्याकडे एक छान वाक्य आणि ते सगळ्यांना ऍप्लिकेबल आहे, prevention is better than cure.
बरोबर,
कुठल्याही गोष्टी घडूच नाहीये त्याच्यासाठी आपल्याला नेहमी तत्पर राहायला पाहिजे. आता प्रिव्हेन्शन is आता प्रिव्हेन्शन जर आम्ही विचार केला तर प्रिव्हेन्शन हे मल्टी स्टेज लेवलला होऊ शकतं.
खरंय. बरं.
जनरली म्हणजे आता लोक सर्वे करताना, टेंडरिंग करताना त्याच्यामध्ये मल्टिपल चेक्स अँड बॅलन्सेस असतात.
हा हा
म्हणजे कसं की दोन वेगवेगळ्या दोन वेगवेगळ्या संस्थांना त्या गोष्टी म्हणजे मॉनिटरिंगची प्रोसेस एका संस्थेकडे द्यायची, एक्झिक्युशनचं काम दुसऱ्या संस्थेने दुसऱ्या संस्थेने करायचं. म्हणजे सगळं एकाच माणसाकडे दिलं की म्हणजे परीक्षा देणारा पण मीच आणि मार्क देणारा पण मीच, अशी जर अशी ज्या वेळेला परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला तो हे होतो. त्याच्याबरोबर काही आर्थिक दृष्ट्या म्हणजे काय काही प्रमाणामध्ये पर्सेंटमध्ये त्याचा काही पैसे राखून ठेवणे कॉन्ट्रॅक्टरचे किंवा दंड स्वरूपामध्ये ते नंतर त्याला त्याच्याकडनं
बरोबर. हम्म. हा हा वसूल करणं.
घेणे किंवा त्याला दंड त्या याच्यामध्ये लावणे हे.
हम्म हम्म
आणि काही वेळा तिसरं महत्वाचं म्हणजे एक काही छोट्याशा प्रमाणामध्ये सुद्धा माझं असं मत आहे की फुल ना फुलाची पाकळी म्हणून या कॉन्ट्रॅक्टरनी जर चांगलं काम केलं असेल तर त्यांचे नागरी सत्कार होणे किंवा त्यांना आर्थिक निकषा आर्थिक काहीतरी
हम्म स्वरूपात.
एक एखादा मी पैसे द्या असं म्हणत नाही, तर पुढच्या याच्या पुढच्या याच्यामध्ये सेट ऑफ देणं
बरं.
एखाद्या याच्यामध्ये किंवा जीएसटी मध्ये सेट ऑफ देणं. आजकाल आता जीएसटी संपूर्ण प्रत्येक गोष्टीला आहे, तर तुम्हाला तुम्ही जर हे काम केलं तर तुम्ही जीएसटी मध्ये सेट ऑफ घेऊ शकता.
बरोबर.
अशा प्रकारची काहीतरी काहीतरी क्लुप्ती लढवून, मी म्हणत नाही की माझ्याकडे शंभर टक्के सगळ्याचं उत्तर आहे असं माझं म्हणणं नाहीये. आणि त्याच्या अनुषंगाने अजून एक महत्वाची सरकारी यंत्रणेमध्ये प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे लोएस्ट बिडर टेंडर. हा काही अंशी काही अंशी वेगवेगळ्या चेक्स अँड बॅलन्सेसनी त्या त्याच्यावरती काही अंशी आपल्याला फाईन ट्यून करता येईल का याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हम्म
कारण लोएस्ट बिडर एखादा असेल याचा अर्थ तो चांगली क्वालिटी देईल असं नाही.
बरं.
म्हणजे मी एक तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देऊ शकतो की टर्मिनल वनचं, दिल्लीच्या टर्मिनल वनची कॅनोपी पडली, त्याच्या दुसऱ्या दिवशी मी ट्विटरवरती एक एल एन टीचं ट्विट बघितलं.
बरोबर. हं, हं. हो. बरं.
एल एन टीने प्रेस नोट रिलीज केली होती की कॅनोपी पडले, जी कॅनोपी पडली त्याच्या पलीकडे शंभर मीटरवर आम्ही कॅनोपी बांधलेली आहे
बरं. बरं.
आणि ती कॅनोपी व्यवस्थित आहे
बरं. <chuckles>
आणि ती कॅनोपी पडलेली नाही आणि जी कॅनोपी पडलेली आहे त्याच्याशी एल एन टीचा काही संबंध नाही.
हां. बरं. हां.
आता याच्यामध्ये एल एन टीचं नुकसान, यांनी प्रेस नोट रिलीज करण्याचं प्रोएक्टिव्हली पुढे जाऊन स्वतःहून प्रेस नोट रिलीज करण्याचं कारण काय आहे, तर एल एन टी सारखी कंपनी ही हिला आंतरराष्ट्रीय एक मानांकन आहे आणि त्या त्यांना त्यांना त्यांचे प्रोजेक्ट एका वेळेला पन्नास ठिकाणी सुरू आहेत.
हं. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे एका प्रोजेक्टमुळे दुसऱ्या प्रोजेक्टवरती काहीतरी दुष्परिणाम होऊ शकतील हे त्यांच्या मॅनेजमेंटच्या लक्षात आलं. आपली विश्वासार्हता कुठेतरी कमी होऊ शकेल हे त्यांच्या लक्षात आलं.
बरोबर. बरोबर.
म्हणजे याच्यातून मी काय एल एन टीचा पाठपुरावा करतो असं भाग नाहीये, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये जिथे चेक्स अँड बॅलन्सेस कमी पडतात तिथे कोणीही भ्रष्टाचार करू शकतो, मी असं म्हणत नाही.
बरोबर. बरोबर.
पण या मोठ्या मोठ्या कंपन्यांचे एकाच वेळेला अनेक ठिकाणी स्टेक असल्यामुळे काही वेळेला त्यांचं ते विश्वासार्हतेसाठी सुद्धा काम करत राहतात. तोच एखादा छोटासा कॉन्ट्रॅक्टर ते करणार नाही एखाद वेळेला.
बरोबर. बरोबर.
आता त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा मला एक एखादा छोटासा कॉन्ट्रॅक्टर जर कधी काम करेल असा जर मला एखाद्याने प्रश्न विचारला तर मी स्वतःहूनच एक प्रश्न निर्माण करतो आणि तुम्हाला हे करतो की तो जर तो जर संस्कारित असेल,
हं, हं. बरं.
आता हा थोडासा एक खूप वेगळा मुद्दा मी मांडतोय कारण नेहमीच्या ह्याच्यापेक्षा एकदम, कारण संस्कारांमुळे जर एखादी कॅनोपी पडली, दो, दोन लोक मेली तर मला जर रात्री झोप लागणार नसेल तर मी त्याची मी एकतर त्याची जबाबदारी घेईन किंवा कमीत कमी पुढच्या वेळेला तसं होऊ नये याच्यासाठी तरी काम करेन.
हो, पण महत्वाचा आहे. बरोबर.
जर मी माझ्यातला माणूस जिवंत असेल तर.
बरोबर.
आणि माझ्यातला माणूस हा संस्कार आणि शिक्षणानेच जिवंत राहतो,
बरोबर.
असं माझं मत आहे.
हं, हं. नाही, बरोबर आहे, साहजिकच. एका प्रकारे शिक्षणामध्ये मूल्य शिक्षणाचं महत्त्व तुम्ही सांगतायत यामधून आणि ते महत्वाचं आहे. ज्या दुर्दैवाने आज त्याच्याकडे तितकं लक्ष दिलं जात नाहीये. स्पर्धेच्या युगात चांगली नोकरी मिळवून देणाऱ्या विषयांकडे जास्त लक्ष दिलं जातं. ते देऊ नये असं म्हणणं नाही, परंतु मूल्य शिक्षणाकडे तितकंच महत्त्व लक्ष देण्याची गरज आहे, हे एक प्रकारे अधोरेखित होतं याच्यामधून. धनंजयजी, हा बोला.
अजून एक विषय मला शिक्षणाच्या दृष्टीने मांडायचा आहे, तो म्हणजे सर्वे स्टेजमध्ये सर्वे स्टेजमध्ये आता सर्वे स्टेजमध्ये काय होतं, आपल्याकडे ग्रॉस जर लहानपणापासून बघितलं तर इंजिनियर होणारा माणूस हा सायन्स बॅकग्राऊंडचा असतो, त्यामुळे त्याने आठवीपासूनच फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्सवरती भर दिलेला असतो आणि त्याचं जॉग्रफीकडे तितकंसं विशेष लक्ष नसतं.
हा हा हा
दहावीपर्यंत कशा तरी जॉग्रफी, हिस्ट्री, जॉग्रफी करायची असा एक त्याचा हे असतो. आणि अशीच अशीच मुलं, मी काही पण अशीच याच्यात एक्सेप्शन्स तर नक्कीच असतील आणि असतातच, एक्सेप्शन्स टू the rule, पण त्याच्यामुळे जे कंपार्टमेंटलायझेशन झालंय शिक्षणाचं, शिक्षण वेगवेगळ्या कंपार्टमेंटमध्ये हे झालेलं आहे, त्याच्यामध्ये काय होत आहे की मला जर जॉग्रफीचं तितकंसं ज्ञान नसेल
बरोबर. हम्म हम्म.
आणि मी जर कोकणासारख्या ठिकाणी जर एक स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून अपॉइंट झालो
बरं.
आणि मला कोकणातली हवामान काय आहे, कोकणातलं मातीचं स्वरूप काय आहे, कुठल्या प्रकारची माती आहे, काय आहे, तर याचा सुद्धा हे सर्वे करत असताना कुठेतरी माझा लॅक्युना राहतो, कुठेतरी माझं कमतरता राहते आणि त्याच्यामध्ये मधनं काही वेळेला प्रॉब्लेम्स हे निर्माण होऊ शकतात.
हम्म
म्हणजे फॉर एक्झाम्पल, पूल बांधताना फक्त पूररेषा लक्षात घेणं गरजेचं असतं का दहा वर्षाची पूररेषा घेणं महत्वाचं असतं किंवा वीस वर्षाची पूररेषा घेणं महत्वाचं असतं?
हम्म हम्म हम्म.
तर या सगळ्या गोष्टींचा विचार जर त्याच्या अनुषंगाने केला तर माझं असं मत आहे की कंपार्टमेंटलायझेशन ऑफ Education हा सुद्धा एक थोड छोटासा त्याच्यामधला कारणीभूत हे आहे. कारण जॉग्रफीचं तितकंसं ज्ञान नाही, काही ठिकाणी सायन्सचं तितकंसं हे नाही, असं अनेक वेगवेगळ्या स्तरांवरती मला दिसतं.
घटक आहे. होऊ शकत. बरोबर बरोबर. धनंजयजी, तुम्ही या विषयाचा खूप वेगवेगळ्या अंगांनी विचार करून तुमच्या मनातले विचार मांडलेत आणि यामुळे आपल्या प्रेक्षकांना या विषयावर विचार करण्याला नक्कीच प्रवृत्त करतील हे सगळे मुद्दे. प्रेक्षक हो, तुम्हाला हे हा विषय आणि यामध्ये मांडलेले मुद्दे याबाबत तुमचं काय मत आहे, तुमच्या आणखी काही सूचना आहेत का, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते नक्की कळवा. आणखी एक सांगायचं आहे की यापुढचा कार्यक्रम आपण करतो आहोत तो तेवीस जुलैला होणाऱ्या अर्थसंकल्पाशी संबंधित दोन कार्यक्रम आपण करणार आहोत. एकोणीस वीस तारखेला आपण अर्थसंकल्पाचा पूर्वरंग अशा दृष्टीने अर्थसंकल्प म्हणजे काय रे भाऊ अशा नावाचा एक कार्यक्रम करणार आहोत आणि त्यामध्ये अर्थसंकल्पाची सगळी प्रक्रिया, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक असतात, तो कसा तयार केला जातो याविषयी समजून घेणार आहोत तज्ज्ञांकडून. आणि अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पंचवीस तारखेला आपण अर्थसंकल्प काय म्हणतोय, यंदाच्या अर्थसंकल्पाची वैशिष्ट्य काय आहेत यावरचा एक कार्यक्रम करणार आहोत. तर ते दोन कार्यक्रमही आपण अवश्य पहा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा आणि आपल्या सर्वच प्रतिक्रियांचं आणि सूचनांचं स्वागत आहे. धन्यवाद आणि पुन्हा भेटूच. वंदे मातरम. सर्वेपि सुखिनः सन्तु, अर्थात सर्वांचे कल्याण होवो. धनंजयजी, आपले आभार. धन्यवाद.
वंदे मातरम. वंदे मातरम.